नमस्कार, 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 नमस्कार. बोला बोला सर्वांनी नमस्कार. नमस्कार, नमस्कार. रेंज नाही म्हणून आम्ही बघा पुन्हा आता लाईव्ह चालू केलेले आहे. आघाडीचे चाहते. नमस्कार, बोला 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 सर्वांनी. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. संजय दादा नमस्कार. उसा जाऊन बसला काय? आमच्या घरी आम्ही बसलो, खिडकीमध्ये मोबाईल ठेवलाय. हो नमस्कार संजय संजय दादा. संजय दादा, आपले जेवण झालं का? उसात जाऊन आम्ही बसलो आहे, उसातच आहे आहे आमच्या. हत्ती कस लावलाय, आंबा लावलाय. बोला बोला संजय संजय दादा, काय म्हणता आणखीन? तुमचं जेवण झालं का? ब्ल्यू दे बाबा, हे घेऊन जावा बाबा. ब्ल्यू ब्ल्यू काय कर, हे घ्या ब्ल्यू. ब्ल्यू दिला बाबा. जेवण झालं का? आमचं अजून जेवण बाकी आहे. बघा बरं ब्ल्यू बघा, आला का ब्ल्यू? पहा बरं. संजय दादा, ब्ल्यू दिलेला आहे. नमस्कार नमस्कार. मी नाश्ता केला म्हणतात. अच्छा. अजून बघा, आम्ही बघा अजून फक्त चहा बघा पिली बघा. हा आला आला, निलचिन्ह आले की. Okay okay. आणखीन काय म्हणता दादा विशेष? मी नाश्ता केला, ब्ल्यू आलेला आहे. एक नंबर, लाईक डन. नमस्कार, धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. लग्नाचे बघा बाबा तेवढे. आशा ताईंना मी आता सांगितलं या लग्नाचं बघा म्हणून. आशाताई बोलल्या, त्रिशा दिदी, गायत्री दिदी आणि संजय संजय दादा चौघजण एका तुम्ही ह्यावर या, तेव्हा आपण बोलू. बरोबर म्हणलो. शिशीवर कमेंट करा. आत्ता बघा आमचा बघा विषय बघा झाला बघा त्या आशाताईंचा आणि माझा. चौघजण म्हणजे एकत्र येते म्हणजे येऊया म्हणजे परवाच्या म्हणे आणि तो आपण विषय मांडूया. ठीक आहे ठीक आहे म्हणलो.
शिशीवरची कमेंट करा. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. मी म्हटलो आता म्हटलो दिवाळी झाली, आता तुळशी पौर्णिमा झाली का युवा झाला. थंडी बरी आहे का? आमच्याकडे अजून बघा म्हणावी अशी थंडी बघा नाही हो, नॉर्मल आहे थंडी निव्वळ नेहमी बघा. आमच्या थंडी बघा पडते बघा जानेवारीमध्ये फुल बघा. जानेवारीमध्ये बघा फुल थंडी असते आमच्याकडं. अजून काय थंडी बघा नाही हो अजून म्हणावी अशी. नमस्कार नमस्कार. आशा ताईंचं माझं आत्ता बोलणं झालं या त्यांच्या लाईव्हवरती. इकडे चांगली थंडी आहे. अच्छा, तुमच्या काय हो, तुमच्या तिकडे जरा भागात जरा हेच लय आहे, जंगल जरा लय आहे ना चौफेर जरा. आमच्या काय निम्म माळ माळा अंगले आहे हो डोंगर आणि ती. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार नमस्कार, बोला बोला. लाईव्हवरती सर्व.
कॉल आला आला आहे परत. बरोबर, या या. चौघजण शिशु आहेत. नमस्कार नमस्कार. लाईक नंबर 2, लाईक 2 नंबर कोणतं केलेलं आहे त्यांचे अभिनंदन. भारतीताई नमस्कार दादा, नमस्कार भारतीताई, आपले लाईव्ह स्वागत आहे. भारतीताई का नाही हसायला आले मी, या या. आमची हसायची बाग कॉमेडी असत्या. ही आली बघा आमची भाऊ सदाबाई, धोंडाबाई, खेकडाबाई, राम राम. <laughs> सगळी एकदम नाव घेत बघा, आले बघा. तुषार भाऊ म्हणता लाईक डन. भारतीताई जेवण झालं का? तुषार दादा नमस्कार म्हणतात. टी दादा, पूनमताई हसतात, हसा हसा. पूनमताई पण आलेल्या आहेत, सगळी संकट आलेले आहेत बघा एकटाक. पूनमताई हसा हसा म्हणून म्हणून बघा मी टी दादा मागे मागे, टी दादा मागे मागे आले ना हो. <laughs> तुषार दादा बरोबर आहे. पूनमताई नमस्कार म्हणतात. तुषार तुषार भाऊ म्हणतात नमस्कार ताई. पूनम दिदी हसतात. पूनम दिदी दात दाखवतात. कादंबरी कादंबरी ताई नमस्कार नमस्कार. काय झालं दादा? काय नाही बघा तुमच्याकडे. कादंबरी ताई जेवण झालं का? पूनम ताई जेवण झालं का? लाईक डन म्हणतात कादंबरी ताई. ओके ओके, लाईक आलेला आहे. नमस्कार नमस्कार. लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. पूनमताई म्हणतात नमस्कार भारतीताई. तुषार दादा, प्रशांत दादा. पूनमताई म्हणतात नमस्कार तुषार दादा, प्रशांत दादा. भारतीताई म्हणतात सांगली दादा, सांगलीतून कुठं आहे हो? अहो आम्ही सांगलीमध्ये जा आले हो. भाऊ मॅसेज वर गेला. पूनमताई म्हणतात लाईक डन. नाही अजून. कादंबरीताई म्हणतात, पूनमताई म्हणतात नमस्कार भाऊ म्हणतात. कादंबरीताई म्हणतात हे भारतीताई म्हणतात कादंबरीताई नमस्कार. पूनमताई म्हणतात हसतायत. कोणता मेसेज वर गेला? खेकडाबाई हे काय नाव आहे ते? साल्या बुड्ढ्या फोमे, बरोबर का भाऊ? <laughs> पूनमताई त्या ब्ल्यू द्या मला. बिबट्या आलाय सांगलीत, येऊन येऊन दे. आम्ही बिबट्याला बघा भेट नाही कधी.
पूनम ताई म्हणतात मला आवाज येत नाही, मी कुठे आहे काय माहीत. बिबट्या आलाय सांगलीत, येऊन येऊन दे. मला आवाज येत नाही, मी कुठे आहे? म्यूट आहे. भारती म्हणतात पिताईला निळा युनिफॉर्म द्या. पूनम ताईला मी निळा युनिफॉर्म देऊन टाकलाय आत्ताच. साल्या बुड्ड्या फोन <laughs> चार खेकडे शिशीवर. ओ भाऊ गो असा ती माझं मेंबर आहे ती. मूठ आहे त्या बोलल्या त्या. कोण म्हणलं? बोला बोला, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचं जेवण झालं का? भाऊ आमच्या असतात, हसा हसा. आमच्या लाईव्हला तुम्ही रोज बघा दिसा. भाऊ असता, सर्वांचं जेवण झालं का सांगा बरं. भारतीताई पण हसतात, हसा हसा. आता 5 झाले, आता 4वर आलं बघा. <laughs> बोला बोला, सर्वांची लाईव्हवरती स्वागत आहे. पूनमताईंना राग आलाय. पूनमताईंना आमचा राग बघा आलाय भरपूर. पूनमताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. एक मिनिट. राधे राधे म्हणतात भारतीताई. राधे राधे. पाच पाच लाईक आपल्याला आलेले आहेत. नमस्कार नमस्कार. एक मिनिट. ते पण कमी होणार आता. भाऊ जरा तुम्ही शांत घ्या. नमस्कार नमस्कार. राधे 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 राधे. राधे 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 राधे. प्रशांत भाऊ घ्या बरं आज. आज फेस लाईव्ह मी घेऊ शकतो. बरोबर आहे, कुठला हात का सोडला? नमस्कार नमस्कार. राधे राधे. शांत आपण राहत नसतो आपण, बरोबर आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुषार भाऊ म्हणतात, आपण शांत राहत नसतो. Support comment, support comment. 5 जण शिशु आहेत, 5 लाईक झालेले आहेत. नमस्कार त्यांचे सुद्धा धन्यवाद धन्यवाद. पूनमताई म्हणतात सर्वांनी हसायचं. 5 खेकडे डबल. संस्कारताई नमस्कार नमस्कार. प्रशांत दादा नमस्कार म्हणतात. संस्कारताई आपलं जेवण झालं का? बोला. Support comment. संस्कारताई म्हणतात 6 number like done, thank you. नमस्कार, अभिनंदन लाईक केल्याबद्दल. भाऊ म्हणतात नमस्कार. संस्कारताई म्हणतात सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. पूनमताई सपोर्ट कमेंट, संस्कारताई सपोर्ट कमेंट, तुषार भाऊ सपोर्ट कमेंट. हसा हसा. आमच्या लाईव्हला तुम्ही रोज बघा दिसता.
हसा हसा तुम्ही भाऊ, काय टेन्शन नाही. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद. पूनमताई म्हणतात सपोर्ट कमेंट, भारतीताई सपोर्ट कमेंट. नमस्कार नमस्कार. संस्कार सपोर्ट. तुम्ही हसा भाऊ, मी हसलो तर माणसं बघा जागे होतील बघा, शेजार पाजारची बघा. नमस्कार नमस्कार नमस्कार. संस्कार ताई सपोर्ट कमेंट, संस्कार ताई सपोर्ट कमेंट. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. संस्कार ताई, पूनम ताई सपोर्ट कमेंट. नाही होत, हसा तुम्ही. भारतीताई म्हणतात दादा माझी लाईव्ह एकला आहे या. बरोबर, येतो येतो, एकला काय बरोबर. भाऊ म्हणतात बाय बाय. दादा सांगलवाडी ना? हो हो, राईट राईट, बरोबर ओळखलं तुम्ही भारतीताई, बरोबर. नमस्कार नमस्कार नमस्कार. भाऊ म्हणतात बाय बाय. राधे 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 राधे. भारतीताई म्हणतात राधे राधे. पूनमताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. सर्वांचे जेवण झाले का? पूनमताई सपोर्ट कमेंट, धन्यवाद धन्यवाद. मग मी कसं काय ओळख रस्त्यावर? हो बरोबर आहे, तुम्ही ओळखलं बरोबर. लोकेशन आहे हो. आशाताई प्रशांत दादा म्हणतात नमस्कार. आशाताई आपलं जेवण झालं का? लाईक डन की 7 नंबर केलं. आशाताई जेवण झालं का? आशाताई म्हणतात पूनमताई हाय. पूनमताई म्हणतात सपोर्ट कमेंट. आशाताई म्हणतात भारतीताई, भारतीताई नमस्कार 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 सर्वांना. लाईव्हवरती आपले स्वागत आहे सर्वांचे. भारतीताई म्हणताय दादा मी जाऊ का, काम आवरते. ओके ओके, लाईव्ह बरोबर. भारतीताई काम असतात आता हो, धुणं भांडी जेवण खाणं. ओके ओके, या या. पूनमताई म्हणतात धन्यवाद. भारतीताई म्हणतात आशाताई नमस्कार नमस्कार सर्वांना म्हणतात. राधे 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 राधे. पूनमताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. राधे राधे. नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. आशाताई म्हणतात स्वयंपाक चालू आहे. अच्छा अच्छा, बरोबर, स्वयंपाक बघा तुम्ही आधी बघा करा. भारतीताई म्हणतात राधे राधे. ओके ओके, नमस्कार नमस्कार. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. भारतीताई म्हणतात बाय बाय. ओके, नमस्कार नमस्कार. राधे राधे म्हणतात भारतीताई.
नमस्कार नमस्कार. पूनम ताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. सपोर्ट कमेंट सोडलेले आहे, सपोर्ट कमेंट. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद म्हणतात. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. पूनमताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भारतीताई म्हणतात पूनमताई बाय, 1 वाजता मी लाईव्हवर येतो. भारतीताई नमस्कार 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 नमस्कार. भारती म्हणतात हॅलो नमस्कार. पूनमताई म्हणतात बाय बाय. भारतीताई म्हणतात या या, बरोबर 1 वाजता मी येतो, काय टेन्शन तुम्ही घेऊ नका भारतीताई. नमस्कार नमस्कार नमस्कार. पूनमताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमच्या घरापुढे हायवे आहे मोठा. पूनमताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. कमेंट अटकले काय? धन्यवाद धन्यवाद म्हणतात पूनमताई, धन्यवाद. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद. सपोर्ट कमेंट सोडले, सपोर्ट कमेंट. चालू कोण आपलं ठेवायचं मग ठेवायचं. लाईव्हवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद. नमस्कार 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 नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले सर्वांचे स्वागत आहे.
Support comment, support comment. Poonam ताईंची, पूनम जाधव, नमस्कार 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 नमस्कार. Support comment, support comment. नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. Support comment, support comment. नमस्कार नमस्कार नमस्कार. सपोर्ट कमेंट. नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आहे त्यांचे स्वागत आहे सर्वांचे मनापासून. बोला बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. नमस्कार नमस्कार नमस्कार. नमस्कार. Support comment, support comment. Support comment. धन्यवाद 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 धन्यवाद. Support comment. होय. Support comment, support comment. बोला बोला सर्वांनी. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार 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 नमस्कार. नमस्कार नमस्कार. बोला बोला सर्वांनी, बोला बोला सर्वांनी. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. आशाताई म्हणता, जेवण झालं का दादा? अजून आमचं जेवण नाही हो, सावकाश हो जरा. बोला बोला, जेवण झालं का? आत्ता बघा पुन्हा एकदा आणखीन एकदा चहा बघा पिलोय आणि 12 वाजता आपलं जेवायचं बघा निवांत. धन्यवाद धन्यवाद म्हणतात आशाताई. हे पूनमताई नमस्कार, सपोर्ट कमेंट. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार, सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. आता झाले 25 25 25. नमस्कार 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 नमस्कार, सपोर्ट कमेंट. आशाताई support comment, support comment, support comment. नमस्कार नमस्कार, बोला बोला, सपोर्ट कमेंट. आशाताई, पूनमताई सपोर्ट कमेंट. सर्वांना लाईव्हवरती आपले स्वागत आहे. बोला बोला. 7 लाईक झाले आहेत. नमस्कार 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 नमस्कार, बोला बोला सर्वांनी. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार, सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. पूनमताई सपोर्ट कमेंट. वर शिशीवर तिघजण आहेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन. शिशिव आहे त्यांचे सुद्धा support comment, support comment, support comment. पूनमताई support comment, support comment. पूनमताई support comment, support comment.
चला, अर्धा तास होते, बंद करूया. बस तेवढीच. Support comment, support comment. Poonam ताई, support comment. Support comment, support comment. नमस्कार, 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 नमस्कार. सपोर्ट कमेंट बंद करूया बस. 7 लाख झाले.